नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, न्यायालय भरती, उत्पादन शुल्क भरती दोन हजार चोवीससाठी अतिसंभाव्य महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. तरी मित्रांनो, या सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. दोन हजार चोवीसचा आजचा पाठ असणार बघा आपला पंचवीसावा. या पार्टमध्ये सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. पहिला प्रश्न आहे बघा, अंतरिम बजेट दोन हजार चोवीस खालीलपैकी कोणी सादर केला आहे? तर बघा पर्याय क, भारताचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बघा अंतरिम बजेट दोन हजार चोवीस हा नुकतंच सादर केला आहे. तर निर्मला सीतारामन यांनी कितव्यांदा सादर केला? तर बघा सहाव्यांदा, सहाव्यांदा अर्थसंकल्प हा त्यांनी सादर केला आहे. त्यानंतर बघा निर्मला सीतारामन यांनी मोदी सरकारच्या दुसऱ्या काळातील शेवटचा अर्थसंकल्प हा सादर केला आहे. स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प कोणी सादर केला होता? तर बघा षण्मुखन शेट्टी. षण्मुखन शेट्टी यांनी स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प सादर केला होता. आणि स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री विचारले तर बघा षण्मुखन शेट्टी हे स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री होते. सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प कोणी सादर केला आहे? तर बघा मोरारजी देसाई. मोरारजी देसाई यांनी बघा सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प सादर केला आहे. आणि निर्मला सीतारामन यांनी कितव्यांदा? सहाव्यांदा. तर सहाव्यांदा त्यांनी सादर केला आहे आणि त्या पहिल्या महिला अर्थमंत्री बनल्यात ज्यांनी सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प हा सादर केला आहे. त्यानंतर बघा दोन हजार चोवीसचा अर्थसंकल्प सादर करताना त्यांनी किती मिनिटाचे भाषण केले आहे? तर बघा छप्पन्न मिनिटाचे भाषण केले आणि सर्वाधिक वेळ भाषण करण्याचा विक्रम हा बघा निर्मला सीतारामन यांच्या नावावर आहे. त्यांनी दोन हजार वीसमध्ये दोन तास बेचाळीस मिनिटे एवढे अर्थसंकल्प वाचण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न आहे, सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दोन हजार चोवीस कोठे सुरू झाले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, अमळनेर जळगाव. अमळनेर जळगाव या ठिकाणी बघा सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दोन हजार चोवीस हे सुरू झाले आहे. पहिले कोठे झाले होते? तर बघा पर्याय अ, हिराबाग पुणे या ठिकाणी पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे झाले होते. आणि त्याचे अध्यक्ष कोण होते? तर महादेव गोविंद रानडे हे त्याचे अध्यक्ष होते. केव्हा झाले होते? तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली पहिले झाले होते. अमळनेरचे ज्या अमळनेर या ठिकाणी होत असलेले बघा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत? तर बघा रवींद्र शोभने हे या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर बघा इतर पर्यायाची माहिती पाहूया. पर्याय ड पिंपरी चिंचवड पुणे. तर पिंपरी चिंचवड पुणे या ठिकाणी बघा शंभरावे अखिल भारतीय नाट्य संमेलन हे पिंपरी चिंचवड या ठिकाणी पार पडले. ज्याचे अध्यक्ष कोण होते? तर बघा जब्बार पटेल हे त्याचे अध्यक्ष होते. आणि पर्याय क वाशी मुंबई, तर वाशी मुंबई या ठिकाणी बघा नुकतंच दुसरे विश्व मराठी संमेलन हे वाशी नवी मुंबई या ठिकाणी पार पडले. आणि सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे सुरू झाले? तर बघा अमळनेर या ठिकाणी. त्यानंतर बघा तिसरा प्रश्न आहे, तेविसावी जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद दोन हजार चोवीस कुठे होणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड नवी दिल्ली. नवी दिल्ली या ठिकाणी बघा तेविसावी जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद दोन हजार चोवीस ही होणार आहे. नंतर इतर पर्यायांची माहिती पाहूया. बघा पर्याय ब गांधीनगर गुजरात. गांधीनगर गुजरात या ठिकाणी बघा दहावी गुजरात व्हायब्रंट समिट दोन हजार चोवीस ही पार पडली आहे. तसेच एकोणसत्तरवा फिल्मफेअर पुरस्कार सोहळा हा देखील बघा गुजरात गांधीनगर या ठिकाणी पार पडला आहे. त्यानंतर बघा पर्याय अ डेहराडून उत्तराखंड. तर डेहराडून उत्तराखंड या ठिकाणी बघा जागतिक गुंतवणूकदार परिषद दोन हजार तेवीस ही डेहराडून उत्तराखंड या ठिकाणी पार पडली. त्यानंतर पर्याय क मुंबई महाराष्ट्र. तर मुंबई महाराष्ट्र या ठिकाणी बघा ग्लोबल फिनटेक फेस्ट दोन हजार तेवीस ही परिषद बघा मुंबई महाराष्ट्र या ठिकाणी पार पडली. त्यानंतर बघा चौथा प्रश्न आहे, चौथ्या राष्ट्रीय चिलिका पक्षी महोत्सव दोन हजार चोवीसचे उद्घाटन कोणी केले आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय अ नवीन पटनायक. नवीन पटनायक यांनी बघा चौथ्या राष्ट्रीय चिलिका पक्षी महोत्सव दोन हजार चोवीसचे उद्घाटन हे केले आहे. ते बघा ओडिसा या राज्याचे मुख्यमंत्री आहेत नवीन पटनायक, त्यांनी याचे उद्घाटन केले आहे. त्यानंतर बघा पाचवा प्रश्न आहे, चॅम्पियन ऑफ चेंज पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणास सन्मानित करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ सोनू सूद. सोनू सूद यांना बघा नुकतंच चॅम्पियन ऑफ चेंज पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले आहे. तर इतर पर्यायांची माहिती पाहूया. बघा पर्याय ब आहे आलिया मीर. तर आलिया मीर यांना बघा वन्यजीव संरक्षण पुरस्कार दोन हजार तेवीस हा आलिया मीर यांना प्रदान करण्यात आला. त्यानंतर पर्याय क आहे B R Kamboj. B R Kamboj यांना बघा एस एस स्वामीनाथन पुरस्कार दोन हजार तेवीस हा बी आर कंबोज यांना प्रदान करण्यात आला. आणि पर्याय ड आहे व्ही आर ललितांबिका. तर व्ही आर ललितांबिका यांना बघा फ्रान्सचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार लिजन डी ऑनर दोन हजार तेवीसने सन्मानित करण्यात आले आहे, जे इस्रोचे शास्त्रज्ञ आहेत. व्ही आर ललितांबिका हे बघा इस्रोचे शास्त्रज्ञ आहेत, त्यांना फ्रान्सचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार लिजन डी ऑनर दोन हजार तेवीसने सन्मानित करण्यात आले आहे.
त्यानंतर पुढचा सहावा प्रश्न आहे बघा, भारतीय नौदलाने कोणते वर्ष नौदल नागरिकांचे वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब दोन हजार चोवीस. दोन हजार चोवीस हे जे काही वर्ष आहे ते भारतीय नौदलाने बघा नौदल नागरिकांचे वर्ष म्हणून घोषित केले आहे. तर संयुक्त राष्ट्रांनी दोन हजार चोवीस हे वर्ष कोणते घोष वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर बघा उंटाचे वर्ष, उंटाचे वर्ष म्हणून दोन हजार चोवीस हे वर्ष संयुक्त राष्ट्रांनी घोषित केले आहे. दोन हजार तेवीस हे वर्ष कोणते वर्ष घोषित केले होते संयुक्त राष्ट्रांनी? तर बघा आंतरराष्ट्रीय बाजरी वर्ष हे दोन हजार तेवीसचे वर्ष म्हणून घोषित केले होते. त्यानंतरचा बघा सातवा प्रश्न आहे, सोळाव्या वित्त आयोगाचे सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ अजय नारायण. अजय नारायण यांची बघा सोळाव्या वित्त आयोगाचे सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर बघा सोळाव्या वित्त आयोगाचे सचिव कोण आहेत? तर बघा ऋत्विक रंजनम पांडे यांची सोळाव्या वित्त आयोगाच्या सदस्यपदी निवड करण्यात आली आहे. त्यानंतर सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर बघा अरविंद पनगारिया यांची सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. आणि सध्याचे पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर बघा N K Singh. N K Singh हे सध्याच्या पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर पहिले वित्त आयोग अध्यक्ष कोण होते? तर बघा के सी नियोगी हे पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. त्यानंतर बघा केंद्र सरकारने चार सदस्यांची नियुक्ती केली आहे. तर बघा त्यामध्ये एक अजय नारायण आहेत, त्यानंतर दुसरे आहेत बघा सौम्या कांती घोष, तिसरे आहेत निरंजन राजाध्यक्ष आणि चौथे आहेत ॲनी जॉर्ज मॅथ्यू. या चार जणांची बघा सोळाव्या वित्त आयोगाचे सदस्य म्हणून केंद्र सरकारने नियुक्ती केली आहे. मित्रांनो, मी जी काही एक्स्ट्रा माहिती सांगत आहे ती तुम्ही वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे. त्यानंतरचा आठवा प्रश्न आहे बघा, पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिन परेड दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या मंत्रालयाने प्रथम पारितोषिक मिळवले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क सांस्कृतिक मंत्रालय. सांस्कृतिक मंत्रालयाने बघा पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिन परेड दोन हजार चोवीसमध्ये प्रथम पारितोषिक मिळवले आहे. या पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण होते? तर बघा इमॅन्युएल मॅक्रॉन हे या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे होते, जे काही फ्रान्सचे राष्ट्रपती आहेत.
त्यानंतर बघा नवा प्रश्न आहे, पहिले आंतरराष्ट्रीय टेबल टेनिसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क श्रीजा अकुला. श्रीजा अकुला यांनी बघा पहिले आंतरराष्ट्रीय टेबल टेनिसचे विजेतेपद हे जिंकले आहे. त्यानंतर पर्याय अ आहे रोहन बोपन्ना. तर रोहन बोपन्ना यांनी बघा नुकतंच ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार चोवीसचे दुहेरी विजेतेपद हे रोहन बोपन्ना यांनी पटकावले आहे. त्यानंतर बघा पर्याय ब आणि पर्याय ड सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी. तर सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी यांनी बघा मलेशिया बॅडमिंटन सुपर एक हजार स्पर्धेचे उपविजेतेपद हे सात्विक साईराज व चिराग शेट्टी यांनी पटकावले आहे. आणि तसेच दोन हजार तेवीसचा जो काही मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार आहे तो बघा या दोघांना प्रदान करण्यात आला आहे, सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी. त्यानंतरचा बघा दहावा प्रश्न आहे, भारतीय तटरक्षक दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येत असतो? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ एक फेब्रुवारी. एक फेब्रुवारी रोजी बघा भारतीय तटरक्षक दिवस हा साजरा करण्यात येत असतो. दोन फेब्रुवारीला कोणता दिवस साजरा करण्यात येतो? तर बघा जागतिक पाणथळ भूमी दिन. जागतिक पाणथळ भूमी दिन हा दोन फेब्रुवारी या दिवशी साजरा करण्यात येत असतो. त्यानंतर पर्याय क चार फेब्रुवारी. तर चार फेब्रुवारी बघा जागतिक कर्करोग दिवस हा चार फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात येतो. आणि पर्याय ड एकतीस जानेवारी. तर एकतीस जानेवारी रोजी बघा आंतरराष्ट्रीय झेब्रा दिवस हा एकतीस जानेवारी रोजी साजरा करण्यात येतो. पुढचा प्रश्न आहे, सनातन शिरोमणी या पदवीने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय ब नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी यांना बघा सनातन शिरोमणी या पदवीने सन्मानित करण्यात आले आहे. नंतर पर्यायाची माहिती घेऊया. पर्याय ड आहे बघा योगी आदित्यनाथ. तर योगी आदित्यनाथ यांना बघा बी आर आंबेडकर पुरस्कार दोन हजार तेवीस हा प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतर पर्याय अ आहे रतन टाटा. रतन टाटा यांना बघा पहिला उद्योगरत्न पुरस्कार हा रतन टाटा यांना प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतर पर्याय क आहे आशा भोसले. तर आशा भोसले यांना बघा लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार तेवीस हा आशा भोसले यांना प्रदान करण्यात आला आहे. तसेच पहिला लता मंगेशकर पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला होता? तर बघा नरेंद्र मोदी यांना पहिला लता मंगेशकर पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता.
नंतर बघा, नुकतंच पहिला शिवसन्मान पुरस्कार हा कोणास जाहीर झाला आहे? तो देखील बघा नरेंद्र मोदी यांना पहिला शिवसन्मान पुरस्कार हा जाहीर झाला आहे. दोन हजार तेवीसमध्ये त्यांना कोणकोणते पुरस्कार प्रदान करण्यात आले त्याची जराशी आपण माहिती पाहूया. तर बघा, पहिला आहे इजिप्तचा ऑर्डर ऑफ the Nile हा जो काही पुरस्कार आहे इजिप्तचा तो नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आला. त्यानंतर दुसरा आहे लिजन ऑफ the honour, फ्रान्सचा सर्वोच्च पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. त्यानंतर तिसरा आहे Grand Cross of the Order of Honour हा ग्रीसचा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. त्यानंतर बघ Companion of the Order of Fiji, Papua न्यूगिनीचा हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. अबकाल पुरस्कार पलाऊ प्रजासत्ताकचा हा पुरस्कार बघा नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आला. त्यानंतरचा बघा बारावा प्रश्न आहे, सहाव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राने सर्वाधिक किती पदके जिंकली आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क एकशे अठ्ठावन्न पदके. सहाव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेमध्ये बघा महाराष्ट्र राज्याने एकशे अठ्ठावन्न एवढी सर्वाधिक पदके जिंकली आहेत, ज्यामध्ये बघा सत्तावन्न सुवर्ण, अठ्ठेचाळीस रौप्य आणि त्रेपन्न कांस्य, एकूण एकशे अठ्ठावन्न पदके ही जिंकली आहेत. आयोजन कोठे करण्यात आले होते? तर बघा तमिळनाडू या राज्यामध्ये आयोजन केले होते. त्यामध्ये बघा चेन्नई, मदुराई, त्रिची व कोयंबतूर या चार शहरांमध्ये त्याचे आयोजन करण्यात आले होते. तमिळनाडू या राज्याने किती पदके जिंकली? तर बघा अठ्ठ्याण्णव एवढी पदके त्यांनी जिंकली आहेत. या एकशे अठ्ठावन्न पदकामध्ये महाराष्ट्राने सर्वाधिक पदक बघा जलतरणामध्ये जिंकले आहेत. त्यामध्ये अकरा सुवर्ण, दहा रौप्य आणि सहा कांस्य, एकूण सत्तावीस पदके ही जलतरण यामध्ये जिंकली आहेत. त्यानंतरचा बघा तेरावा प्रश्न आहे, लंडनमध्ये किती भारतीय शास्त्रज्ञांना युके पुरस्काराने सन्मानित केले जाणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क तीन. लंडनमध्ये बघा तीन भारतीय शास्त्रज्ञांना युके पुरस्काराने सन्मानित कर करण्यात येणार आहे. तर हे तीन व्यक्ती कोण आहेत? तर बघा पहिला आहे राहुल नायर, मेहुल मलिक व तन्मय भारत. या तीन शास्त्रज्ञांना बघा युके पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. कोणता पुरस्कार? तर बघा ब्लावाटनिक. ब्लावाटनिक या पुरस्काराने या तीन व्यक्तींना सन्मानित करण्यात येणार आहे.
त्यानंतर बघा चौदावा प्रश्न आहे, ग्लोबल इकॉनॉमिक आउटलुक रिपोर्ट कोणी सादर केला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, जागतिक बँकेने बघा ग्लोबल इकॉनॉमिक आउटलुक रिपोर्ट हा सादर केला आहे. जागतिक बँकेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर बघा अजय बंगा हे सध्याचे अध्यक्ष आहेत. मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा वॉशिंग्टन डी सी या ठिकाणी त्याचे मुख्यालय आहे. आणि एम डी आणि सी ई ओ कोण आहेत? तर अंशुला कांत या सध्याचे अ एम डी आणि सी ई ओ आहेत. त्यानंतरचा बघा पंधरावा प्रश्न आहे, नुकतंच दुर्मिळ गोल्डन टायगर कोणत्या राष्ट्रीय उद्यानात दिसला आहे? तर पर्याय ड काझीरंगा राष्ट्रीय उद्यान. दुर्मिळ असणार बघा गोल्डन टायगर हा काझीरंगा राष्ट्रीय उद्यान या राज्या उद्यानामध्ये दिसला आहे. ते उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? तर बघा आसाम. आसाम या राज्यामध्ये हे काझीरंगा राष्ट्रीय उद्यान आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित पथसंचलन सोहळ्यात कोणत्या राज्याच्या चित्ररथाला प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब ओडिसा. ओडिसा राज्याच्या बघा चित्ररथाला प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे. त्याची थीम काय होती? तर बघा विकसित भारतातील महिला सशक्तीकरण ही ओडिसा या राज्याच्या चित्ररथाची थीम होती. त्यानंतर दुसरा क्रमांक कोणत्या राज्याचा आहे? तर बघा पर्याय क गुजरात. गुजरात या राज्याचा दुसरा क्रमांक आहे आणि तिसरा क्रमांक आहे तमिळनाडू. तमिळनाडू या राज्याचा तिसरा क्रमांक आहे आणि पहिला आहे ओडिसा. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे जे काही सोळा करंट अफेअर्स आहेत त्या ते करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगायचे आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.